नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अंशता अनुदानित शाळांना वाढीव टप्पा व अघोषित शाळांना अनुदान द्या, जिल्हा कचेरीसमोर शिक्षकांचे धरणे आंदोलन सुरू. शासनाने दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी जून दोन हजार चोवीसपासून अंशतः अनुदानित शाळांना वाढीव टप्पा अनुदान दिले जाईल अशी घोषणा केली होती. परंतु सदर घोषणेचा आदेश शासन निर्णयाद्वारे अद्यापही निघालेला नाही. शासनाने पुढील वाढीव टप्प्याचा आदेश काढावा व अघोषित शाळांना अनुदान मंजूर करण्याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन दिनांक सहा ऑगस्टपासून सुरू केले आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत धरणे आंदोलन सोडवले जाणार नाही, असेही शिक्षक समन्वयक संघटनाच्या वतीने पवित्रा घेतला आहे. अशी माहिती शिक्षक समन्वयक वाहुरवाघ यांनी माध्यमाशी बोलताना ही प्रतिक्रिया दिनांक सहा ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजून पन्नास मिनिटांनी दिली आहे.
अनुदानाच्या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर अंशतः अनुदानित तथा विनाअनुदानित शिक्षकांच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे. आमच्या प्रमुख तीन मागण्या आहेत. ज्या शाळा अंशतः अनुदानित आहेत त्या शाळांना वाढीव टप्पा अनुदानाचा आदेश तात्काळ काढण्यात यावा. ज्या अघोषित शाळा आहेत त्या अघोषित शाळा निधीसह घोषित करण्यात याव्या आणि ज्या त्रुटीपात्र शाळा आहेत त्या त्रुटीपात्र शाळांची यादी पण विना त्यांनी घोषित करावी. या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समिती आणि शिक्षक समन्वय संघाच्या वतीने हे धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आपली आपल्या माध्यमातून आमची ही मागणी आहे की शासनाने तात्काळ आमच्या मागण्याचा विचार करून ह्या मागण्या मान्य कराव्या आणि या लोकांचा वीस वर्षापासूनचा जो वनवास आहे हा संपवून यांना अनुदान द्यावं ही या ठिकाणी मागणी करतो. मी एस के वाहुरवाघ, विभागीय अध्यक्ष, विनाअनुदानित शाळा कृती समिती, अमरावती विभाग.